घराची फरशी कडक असेल तर सुरुवातीला टाचा दुखू लागतात आणि त्यानंतर गुडघेदुखी सुरू होते. आपण वापरत असलेल्या चपला, बूट योग्य नसतील तर दीर्घ कालावधीत गुडघेदुखीचा त्रास उद्भवू शकतो. सतत कष्टाची व मेहनतीची कामे केल्याने देखील गुडघेदुखी सुरू होते. महिलांच्या बाबतीत खूप जास्त वेळ ओट्यापुढे उभे राहिल्याने गुडघे दुखू लागतात. लठ्ठपणा, वाढलेलं वजन यामुळे देखील गुडघ्यांवर अतिरिक्त भार पडून गुडघेदुखी सुरू होते. खाण्याच्या चुकीच्या सवयी, सतत गाडीवर फिरणे, पायऱ्यांऐवजी लिफ्टचा वापर करणे, खूप कमी चालणे, व्यायाम न करणे या गोष्टींमुळे कमी वयातच गुडघे दुखू लागतात. आजकाल वयाच्या तिशीतच गुडघेदुखीची समस्या सुरू झालेली दिसते. गुडघ्याला किरकोळ दुखापत झाली असेल तर गुडघा तात्पुरता दुखतो. ही गुडघेदुखी औषधोपचार व व्यायामाने बरी होते. परंतु अनेक दिवसांपासून गुडघे दुखत असतील, म्हणजेच गुडघ्यांचे जुने दुखणे असेल तर मात्र ते बरे होण्यास मोठा कालावधी लागतो. लक्षात ठेवा, वजन अतिप्रमाणात वाढल्यास लठ्ठपणा येतो आणि लठ्ठपणामुळे गुडघ्यांचे सांधे झिजतात. गुडघेदुखी होऊ नये यासाठी प्रत्येकाने दररोज किमान अर्धा तास तरी नक्की चालावं. आहारात कॅल्शियमयुक्त पदार्थांचा समावेश करावा. दूध, अंडी, सुकामेवा, मांस, मासे या पदार्थातून आपल्याला कॅल्शियम मिळतं. हाडांची झीज भरून निघते. सकाळच्या कोवळ्या उन्हात किमान पंधरा मिनिटं बसावं. त्यामुळे शरीराला ड जीवनसत्व मिळतं. हाडांमध्ये कॅल्शियम शोषून घेण्यासाठी ड जीवनसत्वाची आवश्यकता असते. लिफ्टचा वापर टाळावा. पायऱ्यांनी चढउतार करावं. यामुळे गुडघ्यातील वंगण चांगलं राहतं. गुडघ्यांना मार लागल्याने देखील पुढे जाऊन गुडघेदुखीचा त्रास सुरू होतो. त्यामुळे गुडघे सुरक्षित राहतील याची काळजी घ्यावी. खूप वेळ उभे राहिल्याने देखील गुडघेदुखीचा त्रास सुरू होतो. म्हणूनच दर अर्ध्या तासाने कमीत कमी पाच मिनिटे खाली बसावे किंवा खुर्चीत.